नमस्कार, मी योगेश आत्माराम आंबावले. माझी मुलगी या ठिकाणी शिकते, ज्या ठिकाणी शिकते ते बोर्ड मी तुम्हाला दाखवतो. तुम्ही पाहू शकता इथे गरुड झेप अकॅडमी प्रवेश सुरू. महाराष्ट्र पोलीस भरती, भारतातील सर्वात जास्त सैनिक व अधिकारी घडवणारी एकमेव संस्था, स्थापना 2009. मुलींसाठी स्वतंत्र बॅच उपलब्ध वगैरे. ते तुम्हाला MPSC, FECAT, NDA, CDS, army, navy अशा एअरफोर्स, रेल्वे पोलीस भरती, स्टाफ सिलेक्शन, सर्व सर्व तलाठीवर सर्व शिक्षण दिले जाते. तुम्ही इथे पाहू शकता बॅनर्स यांचे लावलेले आहेत गरुड झेप अकॅडमीचे. यशस्वी विद्यार्थी, भारतातील सर्वात जास्त सैनिक, पोलीस व अधिकारी घडवणारी एकमेव संस्था, हे बघू शकता इथे. इथे देखील लावलेलं आहे. त्यानंतर इंडियन नेव्ही SSRमध्ये 160 प्लसहून अधिक जास्त विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे, तुम्ही पाहू शकता.
आणि हे गरुड अकॅडमीचे गेट, इथूनच आपल्याला आतमध्ये प्रवेश घ्यावा लागतो. आणि समोर जी एक कॅबिन बनवले, त्या कॅबिनमध्ये आपल्याला प्रथम एंट्री करावी लागते, आपण कोणाला भेटायला आलो, कुठून आलो ते. आणि त्याच्या पुढे आपल्याला खूप मोठा मैदान दिसतो.
रेस मैदान.
या मैदानात ट्रेनिंग दिली जाते. रोज सकाळ संध्याकाळ त्यांचा व्यायाम घेतला जातो विद्यार्थ्यांचा. आपली मराठी, लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. आणि मैदानावरून जसं पुढे आपण येतो, हा पूर्ण परिसर गरुड झेप करिअर अकॅडमीचा gangapur या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. खूपच प्रशस्त असा परिसर आहे. आणि 15 ऑगस्ट निमित्त मी आलो होतो, त्या अनुषंगाने आज इथे 15 ऑगस्टच्या निमित्त जे काय कार्यक्रम इथे होणार होते, त्याचे एक शूट मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही पाहू शकता किती आईस पैस आहेत. दोन्ही बाजूला ज्या दोन इमारती आहेत, ही जी इमारत दिसते या ठिकाणी मुलांचे वसतिगृह आहे आणि त्याच्या मागे मुलींचे वसतिगृह आहे. तसेच या बाजूला जी इमारत दिसते इथे देखील मुलांचे वसतिगृह प्लस जेवणाची देखील व्यवस्था असते. आणि GARUDZEP academy private limited हा तुम्ही बोर्ड पाहू शकता. या बोर्डच्या जस्ट बाजूला जे ही इमारत दिसते जे जेवणाची व्यवस्था. आणि इथे तुम्ही पाहू शकता भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त जो कार्यक्रम यांनी आयोजित केला होता, त्या कार्यक्रमानिमित्त इथे जी काही कार्यक्रमाच्या वेळेस आपल्याला व्यवस्था करावी लागते ती व्यवस्था करण्यात सर्व जे काही इथले व्यवस्थापक आहेत ते पूर्णपणे त्यांनी या कार्यात स्वतःला झोकून दिलेले आहेत. तसेच विद्यार्थी देखील खूप मेहनत घेत आहेत, कारण हा जो गरुड झेप अकॅडमी प्रायव्हेट लिमिटेड हा जो करिअर अकॅडमी ज्या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या म्हणजे आत्ताच्या विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी त्यांना खूप सुंदर असे मार्गदर्शन केले जाते व विद्यार्थ्यांना एक ध्येय जे ज्यांनी एक ध्येय ठरवले असतं त्यांच्या ध्येयासाठी त्यांचे ध्येय प्राप्ती करण्यासाठी गरुड झेप अकॅडमी हे नेहमीच तत्पर असते. तुम्ही पाहू शकता 15 ऑगस्ट दिनानिमित्त इथल्या विद्यार्थ्यांनी किती छान प्रकारे काही सजावट केलेले आहेत. आणि तुम्ही पाहू शकता एक ऑफिस इथे जे गरुड झेपमधील जे विद्यार्थी आहेत त्यांना त्यांचे वसतिगृह आहे त्या ठिकाणी त्यांनी खूप सुंदर अशी केलेली सजावट आहे. तसे इथे समोरच दोन ऑफिसेस आहेत. एक मला वाटतं जेव्हा सुट्टी घ्यावी लागते त्यावेळेस जो फॉर्म घ्यावा लागतो तो या ठिकाणी ऑफिसमध्ये येऊन घ्यावा लागतो. हॅपी इंडिपेंडन्स डे खूप छान सजवले आहे, तुम्ही बघू शकता. आणि समोर जे ऑफिस आहे तिथनं आपल्याला जेव्हा विद्यार्थ्यांना सुट्टी पाहिजे असेल त्यावेळेला त्यांना फॉर्म भरून घ्यावा लागतो. तो हा कार्यालय आहे. आणि एक्झॅक्टली त्याच्या समोर आपण आलो असता पाहू शकता इतका मोठा मैदान, खूपच अस्तव्यस्त असं, म्हणजे तुम्ही विश्वास करू शकत नाही इतक्या मोठ्या प्रमाणात हा मैदान आणि ते खूप चांगली विद्यार्थ्यांची काळजी घेतली जाते. आणि आज 15 ऑगस्ट निमित्त मी आलेलो आहे. तसेच तुम्ही पाहता हे जे पूर्ण टेबल वगैरे दिसत खुर्च्या वगैरे, इथे जेवणाची व्यवस्था असते. तसेच बाजूला जिम देखील आहे, तुम्ही पाहू शकता जिम प्लस जेवणाची व्यवस्था. तसेच आपण जिमच्या बाजूला जिमच्या लगत जे विद्यार्थ्यांना बाहेर जाता येऊ नये आणि त्यांना जे काय पाहिजे असेल त्यांना ते ताबडतोब मिळायला ते एक छोटेखानी मॉल आहे इथे तुम्ही पाहू शकता, गरुड अकॅडमीचा मॉल छोटेखानी, जेणेकरून विद्यार्थ्यांना बाहेर जाता येत नाही. आणि इथे मेस तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी जेवणा खावण्याची व्यवस्था असते. आणि समोर कोपऱ्यात जे आहे ते मेस फी भरण्याचा कार्यालय ऑफिस आहे. आणि एक छोटा तुम्ही पाहू शकता किती व्यवस्थित, तुम्हाला जर आपल्या मुलाला काय घडवलं असेल तुम्ही येऊ शकता. तसेच इथे सुस्वागतम लिहिलेले आहे, दगडीचे जे एक कमान बनवून त्या ठिकाणी सुस्वागतम लिहून तुम्ही हा जो मोकळा मैदान, जसं आता मी एंट्री केल्या गेल्या दाखवले होते की जसे आपण एंट्री करतो कोणाला भेटायला आलो ती एंट्री वगैरे करायला पुढे आलो, जो मैदान बोललो होतो तोच हा मैदान. या ठिकाणी मला वाटतं सकाळी परेड झालेली असावी, कारण ज्या हिशोबाने इथे जे निशाण दिसत आहेत ते पावडर टाकलेले होते, म्हणजे ते परेड झालेले असेल. आणि रांगोळी खूप सुंदर अशी हॅपी इंडिपेंडन्स डेची 79 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा निमित्त इथे या विद्यार्थिनींनी खूप सुंदर अशा रांगोळी देखील काढलेली होती. तसेच बाजूला आपले झेंडावंदन जे कार्यक्रम आहे ध्वजवंदन ते देखील झालेले आहे. झेंड्याला सलामी सकाळच्या वेळेस झालेले आहे, सकाळी झेंडा फडकवलेला आहे. आम्ही आलो ते दुपारची वेळ आहे आणि आम्हाला देखील आम्ही प्राऊड फील करतो. आम्ही आमच्या मुलीला या गरुड झेप करिअर अकॅडमीमध्ये तिचे ॲडमिशन केलेले आहे. तुम्ही पाहू शकता हा जो झूम करून किंवा पॉज करून तुम्ही हा बोर्ड पाहू शकता की इथे म्हणजे किती नामांकित लोक येतात आणि त्यांनी किती लोकांनी इथे हजेरी लावले. तसेच टॉप केलेले विद्यार्थ्यांचे देखील बोर्ड लावलेले, पोस्टर लावलेले. हे जेवणाची व्यवस्था केली. तर हे यांचे मुख्य कार्यालय आहे गरुड झेप अकॅडमीचे. या ठिकाणी पूर्णपणे आपली जी काय ॲडमिशनची प्रक्रिया आहे ती या ठिकाणी समजवली जाते आणि इथे ॲडमिशन होतो. आणि इथला जो स्टाफ आहे खूप खूप चांगले आपल्याला म्हणजे सेवा पुरवतात आणि म्हणजे कुठल्याही प्रकारचे आपण निराशा पदरी घेऊन जाऊ शकत नाही, इतके छान आपल्याला इथे सहकार्य दिले जाते. आणि पाहू शकता इथे कार्यक्रमासाठी जी व्यवस्था आहे, संध्याकाळी 6-7 वाजता काहीतरी इथे कार्यक्रम आहे स्वतंत्र दिनानिमित्त, त्यानिमित्त इथे चाललेली जी पूर्ण धावपळ आहे विद्यार्थ्यांची, किंवा तुम्ही पाहू शकता इथे जे कार्यकर्ते, जे कार्यकारी जे मुख्य आहेत ते देखील इथे आपल्याला स्वतःला झोकून दिले त्यांनी या गरुड झेप करिअर अकॅडमी त्या ठिकाणी.
15 ऑगस्ट कार्यक्रमानिमित्त सर्व मुले तयारी दाखवतात.
आणि तसेच काही विद्यार्थी कमी भासत होते तर त्या सर्व विद्यार्थ्यांना जे इथे आतमध्ये वसतिगृहात जे होते त्या सर्वांना पुन्हा बाहेर बोलावलं गेले, जेणेकरून ज्या काही कमी विद्यार्थ्यांना, जे काही विद्यार्थी बोटावर मोजण्या इतके होते त्यांना त्रास होता, तो आता कुठेतरी डिवाइड केला जाईल, कुठेतरी त्याला अजून इतक्या विद्यार्थ्यांचा हात लागला त्या विद्यार्थ्यांचा भार कमी होऊन त्यांना देखील थोडी मेहनत करावी लागणार आहे. तिथे सर्व आतमध्ये होते, सर्वांना इथनं बोलून पुन्हा कामाला लावले गेले. तर तुम्ही पाहू शकता सर्वजण खुर्च्या आणून या ठिकाणी हा जो मोकळा मैदान आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की खुर्च्या लावत आहे. खुर्च्या लावण्याचा जो एक प्रक्रिया आहे ती सर्व विद्यार्थ्यांमार्फत केली जाते आणि म्हणजे खूप चांगली सवय आणि जे मुलांना दिली जाते. आणि ही आली माझी मुलगी जिला मी भेटायला आलो. ॲक्च्युली इथे भेटण्याची वेळ ही रविवारची आहे खरं सांगायचं झालं तर, परंतु रविवारी काय आम्हाला कार्यक्रम असल्यानिमित्त आम्ही 15 ऑगस्टच्या दिवशी आलेलो आहोत. आणि तुम्ही पाहू शकता की सुंदर एकाच रंगाच्या खुर्च्या एका लाईनीत ठेवलेल्या आहेत. त्या पिवळ्या रंगाच्या ठिकाणी जर हिरव्या रंगाच्या खुर्च्या असतात तर अक्षरशः आपला ध्वज फडकल्यासारखा वाटला असता, इतक्या छान दिसत आहे. आणि इथे जो आपला स्टेज आहे, स्टेजची तयारी सुरू असताना कार्यक्रम. आणि तुम्ही पाहू शकता हा बोर्ड, इथनं आपल्याला एंट्री दिली जाईल, इथनं एंट्री केली जाते जिथे कार्यक्रम आहे त्या ठिकाणी. आणि इथे पाहुण्यांचे स्वागत आहे. ही कमान आहे Garudzep academy private limited welcome. अशा प्रकारे खास व्हिडिओ गरुड झेप अकॅडमीतर्फे खास आपल्यासाठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. खास आपल्यासाठी आपली मराठी. यापूर्वी मी अनेकदा विचार केलेला की या गरुड झेप अकॅडमीचा व्हिडिओ बनवावा, परंतु वेळेअभावी मला ते शक्य होत नव्हते आणि आज देखील शक्य नाही, परंतु वेळात वेळ काढून मी थोडाफार शूट केलेला आहे. आणि तसे पाहता इथे जे शिक्षकगण वगैरे आहेत त्यांच्या मला थोडे मुलाखत घ्यायची होती, परंतु ते जमलं नाही. आणि हा पहा तुम्हाला जो मी सांगितला हा gangapur रोड, ज्या ठिकाणी नाशिकहून साधारणतः 16-17 किलोमीटर अंतरावर असलेले gangapur धरणाच्या बाजूला असलेले gangapur रोड. आपले मराठी, मराठी मनासाठी Marathi YouTube channel, like, share and subscribe.